जे आदिवासी. तर आज आपल्या इकडं काही आदिवासी वस्तींना आज या ठिकाणी आपण आज किराणा वाटण्यासाठी आलो. तर आणि आज अ, वार सोमवार आहे आणि आज अ, महिना अखेर बी आहे, आज तीस तारीख आहे. आणि आपण तुम्ही पाहू शकता की आपले आदिवासी बांधव या डोंगराच्या कडेला कसे राहत असताना आता या ठिकाणी अ, खूप काही असे कुटुंब आहेत. तर तुम्हाला अ, या व्हिडिओमध्ये मी दाखवतो, अ, पूर्ण कुटुंब दाखव पुढचे. आज आपल्या आदिवासी वस्तीवर आपण या ठिकाणी आपले पंधरा सोळा कुटुंबाला आपण आज या ठिकाणी किराणा वाटप करण्यासाठी या ठिकाणी आपल्या वांबोरी जसं नाही वांबोरी या ठिकाणी आपल्या डोंगरगण या ठिकाणी किराणा वाटप करण्यासाठी आज आपल्या या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आणि आपल्या आदिवासी बांधवांना आपण अ, हे किराणे कायम चालू आहेत. ज्यांनाही फॉर्म भरायचा असेल तर संपर्क करा. या आपल्या आदिवासी वस्ती पहा एकदम डोंगराच्या कडेला आहेत आणि या ठिकाणी आज आम्ही त्यांना किराणा वाटप करण्यासाठी आलो. जय शबरी माता, जय आदिवासी, जय एकलव्य.